नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही थंबनेलवर अगदी बरोबर न्यूज वाचताय की जी काही आपली राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ती परीक्षा कधी होणार आहे याची काही तारीख आयोगाने आपल्याला दिलेली नाही. त्याचबरोबर राज्यसेवेबरोबर समाज कल्याणची जी काही परीक्षा होणार होती ती सुद्धा पुढे ढकललेली आहे. तर याच मुद्द्यावर थोडंफार डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर परीक्षा कधी होऊ शकते, काय इलेक्शनचा पिरियड कधीपर्यंतचा आहे, ते सगळ्या गोष्टी आपण इथं बघून घेऊया. तर बघा, खऱ्या अर्थाने आपली परीक्षा 28 एप्रिल रोजी होणार होती आणि 28 एप्रिल रोजी होणारी जी परीक्षा आहे तर ते इलेक्शन कमिशनने ज्या काही तारखा जाहीर केल्या तर त्यामध्येच आपली परीक्षा येत आहे. मग आपण जर बघितलं तर भारतामध्ये एकूण 7 फेजमध्ये इलेक्शन होणार आहे. एकूण 7 टप्प्यामध्ये भारतामध्ये इलेक्शन होणार आहे. त्यापैकी जे पहिले 5 टप्पे आहे, या पहिल्या 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या ना कोणत्या जागेवर इलेक्शन होणार आहे. मग आपण जर बघितलं तर पहिला टप्पा 19 एप्रिल, दुसरा टप्पा 26 एप्रिल, तिसरा टप्पा 7 एप्रिल ते 7 मे, चौथा 13 मे, पाचवा 20 मे, त्यानंतर सहावा होता 25 मेला आणि सातवा टप्पा होता 1 जूनला. ठीक आहे, तर असे निवडणुकीचे टप्पे होते. पण जो काही सहावा आणि सातवा टप्पा आहे त्यामध्ये महाराष्ट्रात काही इलेक्शन होणार नाहीये. आणि या निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या टप्प्यामुळेच काय झालं होतं तर जी काही UPSCची परीक्षा आहे ती 16 जूनला ढकलली गेली होती. 16 जून रोजी घेण्यात येणार आहे UPSCचा पेपर. मग आता त्यानंतर MPSCची परीक्षा देखील, राज्यसेवेची परीक्षा देखील पुढे जाईल, कंबाईनची परीक्षा देखील पुढे जाईल. तर अशा चर्चा चालू होत्या आणि जी काही राज्यसेवेची परीक्षा आहे ती पुढे गेलेली आहे. मग ती कधी असू शकते? तर इलेक्शनच्या काळादरम्यान ती परीक्षा नसेलच. मग ती परीक्षा कधी असेल तर 20 मेच्या नंतर ती परीक्षा असेल. आता सर 1 जूनपर्यंत इलेक्शन आहे, पण आता सध्या महाराष्ट्रातल्या ज्या काही 48 जागा आहे तर या 48 जागावर 20 मेला आपण जर बघितलं तर शेवटच्या टप्प्यातच इलेक्शन जे आहे महाराष्ट्रातले जे काही 48 जागावरील जे काही निवडणूक आहे ते समाप्त होऊन जातील. मग 20 मे नंतर आपली परीक्षा असू शकते. तर 16 जून आणि 20 मे या दरम्यान आपली परीक्षा असेल. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिला मुद्दा बघितला का आपण परीक्षा पुढे गेली, दुसरा मुद्दा बघितला की कधी ती असू शकते, तिसरा मुद्दा आपण जो अभ्यास करत होतो राज्यसेवेचा तर तो आपल्याला थांबवायचा नाही, आपल्याला टार्गेट ठेवायचं 28 एप्रिलच. ठीक आहे, आपल्याला टार्गेट काय ठेवायचं 28 एप्रिलच. जर तुम्ही आता अभ्यासामध्ये समजून घ्या की आता थोडं ढिल्ले पडलात तर परीक्षा पुढे गेल्यामुळं तर यामध्ये तुमचंच नुकसान होईल. एक काम करा, 28 एप्रिलला टार्गेट ठेवा आणि त्यानंतर जे काही वरचे आपल्याला दिवस मिळणार आहे, आयोग लवकरच तारखा जाहीर करणार आहे, तर आयोगाने तारखा कधीही जाहीर करू द्या, पण आपल्याला काय करायचं आहे, वरचे जे दिवस आहे ते बोनस दिवस आहे हे आपल्याला समजून चालायचं आहे. वरचे आपल्याला जवळपास मी तुम्हाला सांगतो एक 25 दिवस आपल्याला आयोगाकडून एक बोनस दिवस मिळालेले आहे, हे तुम्ही कन्सिडर करून चाला. आणि जे वरचे दिवस असेल तो जो कालावधी आहे, सध्याचा सुद्धा कालावधी रिव्हिजनचाच आहे, पण जो उरलेला कालावधी परत एक अजून रिव्हिजन होऊन जाईल तुमचं आणि तुमचे स्कोअर जो आहे तो एकदम बूस्ट होऊन जाईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 28 एप्रिललाच परीक्षा आहे, हे डोळ्यासमोर ठेवायचे आणि त्या दृष्टीने अभ्यास करायचे. या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर अभ्यास मित्राचे कॉन्टॅक्ट नंबर आहेच तुमच्याकडं, तर त्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. धन्यवाद.